नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी पावसाचा जोर काहीसा कमी आहे. तर आज कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात आपल्याला आज दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला असेल. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर बार्शी, तुळजापूर, पेठ, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर माजलगाव, बीड, केज या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व अधूनमधून हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर परभणी, परळी, अचलपूर, नांदेड, वाघोला या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर लोणार, जिंतूर, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा वादळासह पाऊस राहील. त्यानंतर खामगाव, अकोला, अकोट, कारंजा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जळगावमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण. नांदेड वाघोल्यामध्ये आपल्याला काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस रात्री आठ वाजेनंतर बघायला मिळेल. त्यानंतर वणी, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री बघायला मिळेल. तर उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीच्या स्वरूपात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, रात्री एक दोन वाजेच्या सुमारास चंद्रपूर, वणी, वर्धा, उमरेड, यवतमाळ, नागपूर या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. तर अमरावतीमध्ये बी काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पावसाचे वातावरण राहील. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे हवामान अंदाज दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.